माझं नाव चंद्रकांत गजरे आणि ही माझी मिसेस Rekha Gajare. आम्ही प्रोजेनिसमध्ये फर्स्ट व्हिजिट केली होती 2022 मध्ये. त्यावेळी आम्हाला एका याच्या मैत्रिणींनी सजेस्ट केलं होतं की तुम्ही एकदा जाऊन तिकडे व्हिजिट करा, बघा तिकडे कसं आहे, काय आहे, बऱ्याच जणांना पॉझिटिव्ह रिझल्ट आला. म्हणून तिच्या सांगण्यावरती आम्ही इथे व्हिजिट केली. फर्स्ट व्हिजिट केली तेव्हाच आम्हाला एक पॉझिटिव्हिटी आली होती इकडे की होईल तर आपल्याला इथेच होईल, असं एक पॉझिटिव्हिटी होती त्यावेळी फर्स्ट डे पासून. तर आम्ही तिथून जी जर्नी स्टार्ट केली ते ऑलमोस्ट जवळजवळ 6 महिने लागले ट्रीटमेंट चालू तो एंड होईपर्यंत. एक 6 महिन्यानंतर आम्हाला रिझल्ट, आता रिझल्ट तुमच्या समोरच आहे. आता आमचा बेबी 1 वर्ष 3 महिन्याचा आहे, आता तुम्ही पाहू शकता. चांगला Fertility सेंटर चांगला आहे एकदम, तुम्ही नक्की व्हिजिट करा एकदा इकडे. त्यांची लाईन ऑफ ट्रीटमेंट जी वगैरे ते अतिशय चांगली आहे. इकडचे जे स्टाफ आहे ते अतिशय चांगले आहेत, एकदम केअर टेकिंग आहेत, एकदम पद्धत वगैरे जी बोलायची वगैरे पद्धत आहे ते सगळं व्यवस्थित आहे. डॉक्टर पण इकडचे चांगले आहेत एकदम. तर एकदम ओव्हरऑल तुम्ही विचार केलात तर ना इथे नक्की व्हिजिट करा, तुम्हाला 100% तुम्हाला पॉझिटिव्हिटी भेटणार इकडे येऊन आणि तुमचा रिझल्ट पण पॉझिटिव्हच येणार इकडे. तर मी एवढंच सांगितलं आहे की बाबा आमचं जसं स्वप्न पूर्ण झालंय तसं तुमचं पण स्वप्न पूर्ण होईल, पण एकदा इथे येऊन बघा तुम्ही.
माझं नाव रेखा चंद्रकांत गजरे. यांनी जसं सांगितलं, 2022 पासून आमची जी ट्रीटमेंट सुरू होती, 6 महिने लागले ट्रीटमेंटला. बरेच अपडाऊन झाले त्याच्यामध्ये, थोडा फायनान्शियल पण प्रॉब्लेम होता. इथे जे भेटलं ते खूप ठिकाणी फिरलो आम्ही ह्याच्या अगोदर पण. 2014 मध्ये माझं लग्न झालं होतं, तेव्हापासून आमची ट्रीटमेंट सुरू होती. 2014 पासून अनेक हॉस्पिटलमध्ये पण जाऊन आलो, की ज्यांचं नाव नाही घ्यायचं मला, पण खूप तिकडेही खूप पैसे वगैरे घातले, खूप म्हणजे झालं. पण जे इथे गेलं त्याची किंमत आता असं नाही सांगू शकत, की जे गेले ते आता आठवत पण नाही किती गेले आणि काय गेले, आणि त्याचा विचारही नाही करायचा. कारण जे रिझल्ट आहे समोर ते 8 वर्षापासून, आज माझ्या लग्नाला 10 वर्ष झाली, तेव्हा मला हा रिझल्ट भेटला. मला तर वाटतं प्रत्येकाने एकदा तरी व्हिजिट द्यावी, कारण या सिच्युएशन मधून जाणं, 8 वर्ष गेली या सिच्युएशन मधून, खूप नाही सांगू शकत त्या फिलिंग्स वगैरे आपल्याला. प्रत्येकाने एकदा तरी इथे प्रोजेनेसिसला व्हिजिट करा, एवढंच म्हणणं आहे. स्टाफ तर खूप छान आहे आणि डॉक्टर्स पण खूप म्हणजे हेल्पफुल आहेत. कुठली गोष्ट असं विचारल्या गेले की कोणीही असं सांगणार नाही, तुम्हाला सगळं व्यवस्थित समजावून सांगणार. त्यामुळे डॉक्टर पण खूप चांगले आहेत, तिथला स्टाफ पण खूप चांगला आहे.
First of all, I want to thank to Mr. Malgaonkar sir. He is a very important part of our life that giving the in Progenesis Fertility Center in Thane State, so that I can visit here and take my treatment. So grateful thank to Mr. Malgaonkar sir Fertility Center.